श्रीस्वामीसमर्थ. परान्न का घेऊ नये? प्रत्येक अमावस्येला असं सांगितलं जातं की परान्न घ्यायचं नसतं, पण अमावस्येला न घेता कधीही परान्न घेऊ नये. अमावस्येला तर घेऊच नये, पण कधीच परान्न घेऊ नये. त्याचे खूप वाईट परिणाम आपल्या जीवनावर होतात. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. बासमती तांदूळ विकणारा एक व्यापारी रोज रेल्वेने प्रवास करत असे. त्यांच्यातून एक दिवस त्यांची स्टेशन मास्तरांशी ओळख झाली. पुढे त्यांचे गाढ मैत्रीत रूपांतर झाले. स्टेशन मास्तरांनी मैत्रीमुळे त्याला बोगीतून चोरून काढलेला सुवासिक तांदूळ अगदी स्वस्तात चांगला मिळवून दिला. असं खूप दिवस चाललं. व्यापाऱ्याने विचार केला की इतकं पाप होते तर थोडा दानधर्म पण व्हायला हवा. एक दिवस त्यांनी बासमती तांदळाची खीर बनवली आणि एका साधूला आमंत्रित केले. त्यानुसार साधू महाराजांनी व्यापाऱ्यांच्या आमंत्रणाचा स्वीकार करून त्यांच्या घरी गेले. पाहुणचार घेतला, भोजन केले, खिरीचा स्वाद घेतला. दुपारची वेळ होती. व्यापारी म्हणाले, महाराज थोडा वेळ आराम करा, ऊन कमी झाले की जा. साधू महाराजांनी ते ऐकलं. ते आराम करत असलेल्या बेडमध्ये लपून व्यापाऱ्याने खूप मोठ्या रकमेच्या नोटांची बंडलं ठेवली होती. साधू महाराजांनी त्या बेडवर आराम केला. त्यांना नोटांची चाहूल लागली. इतक्यात बंडलांपैकी इतक्या बंडलांपैकी दोन चार बंडल झोळीत घातली तर काय फरक पडणार आहे? व्यापाऱ्यांना तरी समजणार देखील नाही असा विचार करून त्यांनी तीन चार बंडल झोळीत घातली. संध्याकाळी व्यापाऱ्याला आशीर्वाद देऊन साधू महाराज निघून गेले. दुसऱ्या दिवशी व्यापारी नोटा मोजायला बसल्यावर त्यांच्या लक्षात आलं की पैसे कमी आहेत. व्यापारी विचार करू लागला की महाराज कसे चोरी करतील? व्यापाऱ्याने नोकरांची पिटाई चालू केली. इतक्यात सा साधू महाराज तेथे पोचले. आपल्या झोळीतून नोटांची बंडल काढून व्यापाऱ्याला देत म्हणाले, नोकरांना मारू नका, मी पैसे घेऊन गेलो होतो. व्यापारी म्हणाले, महाराज तुम्ही कसे पैसे चोराल? इथे नोकरांकडे चौकशी सुरू केल्यानंतर भीतीने त्यांच्यापैकी कोणीतरी तुम्हाला ते पैसे दिले असतील आणि नोकरांना वाचवण्यासाठी तुम्ही असे बोलत असाल. साधू महाराज म्हणाले, हा दयाळूपणा नाही. खरंच मी मोहापायी पैसे चोरले होते. साधू महाराज म्हणाले, शेठ तुम्ही खरं सांगा, काल तुम्ही खीर का आणि कशाची बनवली होती? व्यापाऱ्याने खरी खरी सर्व हकीकत त्यांना सांगितली.
साधू महाराज म्हणाले, चोरीच्या तांदळाची खीर खाल्ल्यामुळे माझ्या मनात पण चोरीची भावना निर्माण झाली. सकाळी जेव्हा पोट मोकळे झाले तेव्हा माझी बुद्धी पुन्हा जागेवर आली आणि माझ्याकडून किती मोठी चूक झाली याची जाणीव झाली. माझ्यामुळे बिचाऱ्या नोकरांना त्रास झाला असेल, म्हणून मी तुमचे पैसे परत करायला आलो. म्हणूनच जसं खाऊ अन्न तसं होईल मन, जसं पिऊ पाणी तशी होईल वाणी, जशी शुद्धी तशी बुद्धी, जसे विचार तसा संसार. swamiसमर्थ महाराज की जय. श्री स्वामी अन्नपूर्णा देवी की जय. त्यामुळे परान्न घेऊ नये. आपण जे खातो ते आपल्या मनावर रुजलं जातं. कोणाच्या घरी किती रागाने, किती संतापाने जेवण बनवलं जातं माहिती नाही. त्यामुळे परान्न घेऊ नये.